हे मुलांसाठी खूपच चांगलं आहे. एक लर्निंग पण आहे आणि त्याबरोबर एन्जॉयमेंट पण आहे. तर मला असं वाटतं की असे नाटकं आपल्या मराठी याच्यात झाली.
naatak खूप छान होतं. सगळं स्क्रीन प्ले वगैरे खूप उत्कृष्ट होता आणि I would suggest सगळ्यांनी बघावं. लहान मुलांना सगळ्यांनी घेऊन यावं आपल्या पाल्यांना. तर खूप छान होतं naatak.
कसं वाटलं तुला naatak?
मुलांनो, तुम्ही ते युक्ती लावून त्या शक्तिमान राक्षसाला पळून लावलात ना, ते खरंच कौतुकास्पद होतं. काय मग पुन्हा येणार ना पिकनिकला इथेच? आणि तुम्ही तुमचे मित्र, नातेवाईक, शेजारी यांना सांगणार ना naatak बघायला यायला?
आणि हो मित्रांनो, आमचा पुढचा प्रयोग पुढच्या रविवारी म्हणजे 16 जून 2024 रोजी 4:30 वाजता संध्याकाळी kalyan येथील आचार्य अत्रे नाट्यगृह येथे आहे. तर तुम्ही येणार ना?